जय सियाराम मंडळी, मी वर्षा भैरट आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही दिंडी 11 सप्टेंबर 2025 रोजी रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ नागपूर येथून निघाली आहे व आज दिनांक 4 ऑक्टोबर 2025 निसर्गाशी, मानवतेशी व अध्यात्माशी जोडलेला महान संदेश देत चाललेल्या या दिंडीचा आज आहे सलग 24वा दिवस आणि आपण पाहत आहात या दिंडीचे प्रथम सत्र. चला तर मग आजच्या या भक्तिमय प्रवासाचा आनंद घेऊया. वसुंधरा पायी दिंडीच्या मुक्कामाच्या ठिकाणी पहाटे काकड आरती झाली व दिंडीतील सर्व यात्रिकींची सकाळ भक्तिभावनेने उजळून निघाली. त्यानंतर दैनंदिन साधनेत यात्रिकींचे मन एकाग्र झाले व संपूर्ण परिसरात एकात्म भक्तीचा सुगंध पसरला. आणि त्यानंतर यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन शास्त्रोक्त पद्धतीने विधिवत संपन्न झाले व सर्व वातावरण गुरुमय असे झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडीचा अनुभव म्हणजे भक्ती, शिस्तबद्धता आणि उत्साह यांचा संगमच आहे. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात श्रद्धापूर्वक धूपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
सकाळच्या चहापानानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुका फुलांनी सुशोभित केलेल्या रथात विराजमान करण्यात आल्या व त्याक्षणी संपूर्ण परिसरात उत्साह व भक्तिरसाचा ओघ दाटून आला. रथामागोमाग शिस्तीत चालणारे यात्रिकी, गगनाला भिडणाऱ्या पताका व गगनभेदी मंत्रघोष यामुळे प्रस्थान सोहळा जणू अलौकिक उत्सवाप्रमाणे भासत आहे. सकाळच्या सूर्यकिरणातून उजळत निघालेली ही दिंडी भक्तीचा प्रवाह बनून पुढे पुढे सरसावत आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली
आजच्या या कलियुगातही अध्यात्माची पताका वसुंधरा पायी दिंडीच्या रूपाने डौलाने फडकत आहे. गुरुमंत्र घोषाचा मधुर आवाज, मृदुंगाची तालबद्ध साथ आणि टाळांचा लयदार ठेका व दूरपर्यंत पसरलेली यात्रिकींची रांगच रांग पाहून मन मंत्रमुग्ध होत आहे. नयनरम्य वातावरणाच्या सानिध्यात तर कधी शहरातील गोंधळात चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी ग्लोबल वॉर्मिंग संकटाची जनजागृती करत मजल दर मजल करत मार्गक्रमण करत आहे. मानवता या एकाच धर्माने चालणारी व अखंड प्रेमभाव व भक्तिभावाने सर्वांनाच आनंदाने भारून टाकत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी.
पर्यावरण जनजागृती व अखंड गुरुमंत्राच्या स्मरणात चाललेली ही दिंडी सकाळच्या अल्पोपहारासाठी JK electric Ausa T point येथे थांबली आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आजचे अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत विमल राजेंद्र निकम. यांनी रुचकर असा अल्पोपहार दिला असून जो या पुढील वाटचालीसाठी ऊर्जा देणारा असाच आहे. त्यांच्या या सेवेचे सर्वांनीच मनापासून कौतुक केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिंडीच्या या पवित्र प्रवासात यावर्षी अनोखा आणि प्रेरणादायी असा उपक्रम राबवण्यात आला आहे. झाडे लावा आणि झाडे जगवा. हरित सृष्टीचे महत्त्व जनमानसात पोहोचवून व पटवून देत निसर्ग संवर्धनाचा संदेश या उपक्रमातून दिला जात आहे. आत्तापर्यंत यात्रिकींनी विविध ठिकाणी वृक्षारोपण केले असून या उपक्रमाचा मुख्य उद्देश केवळ झाडे लावणे नव्हे, तर त्यांची जोपासना करण्याचा संकल्पही केला जात आहे. श्रद्धा व समाजसेवेच्या संगमातून झालेला हा उपक्रम समाजासाठी आदर्श व पर्यावरणासाठी वरदानच ठरत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
आपले जीवन निसर्गाशी घट्ट जोडलेले आहे. स्वच्छ हवा, शुद्ध पाणी आणि हिरवाई हीच खरी संपत्ती आहे. जर ही संपत्ती जपली तर आपले आरोग्य, आनंद आणि भविष्य सुरक्षित राहते. आजच्या काळात वाढत्या प्रगतीसोबत पर्यावरणाची काळजी घेणेही आवश्यक झाले आहे. झाडे लावणे, पाणी वाचवणे, कचरा योग्य पद्धतीने हाताळणे ही छोटी वाटणारी पण मोठा परिणाम करणारी पावले आहेत. निसर्गाचे जतन म्हणजेच भविष्यातील पिढ्यांसाठी सुंदर जीवन ठेवणे होय. प्रत्येकाने थोडा प्रयत्न केला तर आपली पृथ्वी सदैव हिरवीगार, स्वच्छ आणि सुखदायी राहील. म्हणूनच पर्यावरणाचे जतन ही फक्त जबाबदारी नसून जीवनाला उज्ज्वल दिशा देणारी खरी गरज आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
आजच्या दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे. दिंडीचे आगमन होताच मुक्तीनगर, सांगवी, तुळजापूर येथील सर्व परिसर भक्तिरसात उजळून निघाला. मंत्रघोषात व उत्सवमय वातावरणात दिंडीचे स्वागत करण्यात आले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन यजमानांच्या हस्ते विधिवत संपन्न झाले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन झाल्यानंतर सर्व दिंडीतील यात्रिकींना महाप्रसाद वितरित करण्यात आला. या महाप्रसादासाठी अन्नदान करणाऱ्या अन्नदात्यांचे नाव आहे गोविंद मनोहरराव वाघमारे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अशा पद्धतीने वसुंधरा पायदिंडीचा आजचा प्रथम सत्रातील प्रवास आपण पाहिला. अल्पविश्रांतीनंतर पुन्हा भेटूया द्वितीय सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.